आम्हाला एक मौका द्या. आम्ही साफ नाही केलं ना, भवानी आईची शपथ आहे, आम्ही बेंच दुसऱ्या दिवशी ना जीव देणार आमचा. आम्हाला एक ऑपॉर्च्युनिटी आम्हाला पण पाहिजे.
एक पण मुस्लिम नको. आता बऱ्याच ठिकाणी मुस्लिम आपल्या राहायला आलेले आहेत ते. मुस्लिम, हो, मुस्लिम खूप वाढले डोंबिवलीमध्ये.
पाहिजे. सरकारच्या भरोशावर राहून काही फायदा नाहीये, कारण हे विनाकारण बिचारा निष्पाप लोकांचा जीव गेला आहे.
देश में ये टेररिस्ट बहुत हो गया. हर बार हिंदू ही मर रहा है. नागपुर में मर रहा है, कभी मलाड में मर रहा है, कभी कश्मीर में मर रहा है. बस हो गया अभी. ये अभी बहुत पानी ऊपर सर के ऊपर जा रहा है. बस हो गया, सब हिंदू.
सरकार तर काय करणार की नाही करणार ते माहित नाही, पण आपण एक व्हायला पाहिजे.
कायदा केला पाहिजे आणि सगळ्या लोकांनी
सरकार काय करेल काय नाही करेल ते माहित नाहीये.
मुस्लिम नकोच.
पण आपण हिंदू एक होऊन त्यांना हे करायला पाहिजे.
त्याच्यानंतर कठोर पावलं ही भारत सरकारकडनं, मोदी सरकारकडनं उचलण्यात आलेली आहेत, ज्याच्यामधला सगळ्यात पहिला निर्णय सिंधू पाणी करार हा थांबवण्यात आलेला आहे. परराष्ट्र विभागाकडनं ही आता घोषणा करण्यात आलेली आहे. अटारी बॉर्डर बंद करण्यात येणार आहे. पाकिस्तानी नागरिकांचा व्हिसा रद्द करण्यात येणार आहे. Pakistan नागरिकांना भारतात आता प्रवेश बंदी करण्यात आलेली आहे. Pakistan हाय कमिशनच्या 5 अधिकाऱ्यांना हटवण्यात आलेलं आहे आणि 48 तासात पाकिस्तानी लोकांनी भारतातून निघून जावं असं सुद्धा.
Pakistan मुर्दाबाद, हिंदुस्तान.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता मी चाललेलो आहे डोंबिवलीमध्ये, जे Pahalgam इथे अतिरेकी हल्ला केला होता त्याच्यामध्ये आपले डोंबिवलीचे 4 नागरिक होते. तर आज त्यांचे अंतिम संस्कार आहे. तर आता मी तिकडेच चाललो आहे. माझ्याकडून व माझ्या फॅमिलीकडून व आपल्या इंस्टाग्राम यूट्यूब फॅमिलीकडून त्यांना सर्वांना भावपूर्ण श्रद्धांजली.
उन्होंने 27 मारे, हम 1000 मारना है.
Pakistan का गाजा होना चाहिए,
खत्म करना चाहिए. आने वाली पीढ़ी हमको.
Pakistan मुर्दाबाद, हिंदुस्तान.
हम एक ही चाहते हैं, हिंदू राष्ट्र होना चाहिए.
बॉयकॉट करो, बॉयकॉट. अभी
हम लोग एक ही चाहते हैं, हिंदू राष्ट्र होना चाहिए बस.
जैसे इन्होंने नाम पूछ के मारा लोगों को, तो अभी भी हमें जो खरीदारी करनी है नाम पूछ के फिर खरीदारी करना है. अगर वो मुसलमान है तो नहीं खरीदना है, बॉयकॉट करना शुरुआत करना है और गाजा करना चाहिए. जैसे इसराइल कैसे अपने कंट्री के वासियों को बचाता है, वैसे इंडिया ने एक कदम लेना चाहिए और लोगों को इनके जो Pakistan है उनका नक्शे से खत्म करना चाहिए. और बांग्लादेश में ये टेररिस्ट बहुत हो गया. हर बार हिंदू ही मर रहा है. नागपुर में मर रहा है, कभी मलाड में मर रहा है, कभी कश्मीर में मर रहा है. बस हो गया अभी. ये अभी बहुत पानी ऊपर सर के ऊपर जा रहा है. बस हो गया, सब हिंदू ने ठेका नहीं लेके रखा है. अभी कुछ चाहिए, बस हो गया.
बहुत हो गया, बस हो गया, देख सकते हैं कि क्या आप चाहते हैं.
सरकारने कडक भूमिका घेतली
फुल अँड फायनल इलाजची गरज आहे Pakistan ला, कारण फक्त धर्माच्या आधारावर त्यांनी आज किलिंग केलेली आहे. उद्या जाऊन पूर्ण काश्मीरमध्ये त्यांनी समजा ठरवलं तर खरं तर ते अटॅक काही करून आपल्या धर्माची राज्य तिथे उभा करू शकतात. त्यामुळे आज संपूर्णपणे आपल्याला कट्टरतावाद्यांना पूर्णपणे उत्तर दिलं पाहिजे.
काय अपेक्षा आहे तुमच्या सरकारकडनं या हल्ल्याचा कसं उत्तर दिलं पाहिजे?
खरं तर जसा तसं उत्तर दिलं पाहिजे, पण ह्या वेळेला उत्तर दिसेल असं दिलं पाहिजे. आता 300 मारले असं नाही, दाखवून दिलं पाहिजे की आम्ही मारलं. प्रूफ सगळे व्हिडिओग्राफी करून सगळं आपल्याला भारताला प्रूफ दिलं पाहिजे. जे बोलतात लोक की यांचे प्रूफ नाही आहे, तर प्रूफ द्या, प्रूफ द्या, सगळ्यांची थोबाडं बंद केली पाहिजे.
तुम्ही बोलत
नाही, सगळ्यात सरकारने कडक भूमिका घेतली पाहिजे. नुसतं मुवाळ भूमिका चालणार नाही. आता जे झालं ते पुष्कळ झालं, आता एकदम एक दोन बस तेवढंच.
कडक म्हणजे काय अपेक्षित होतं?
काय सरकारने म्हणजे कुठल्याही प्रकारचे आता म्हणजे हिंदू Pakistan हे ठेवायचंच नाही ना बॉर्डरवरचं. म्हणजे आता हे हिंदूच होते ना, म्हणजे त्यांनाच मारलं ना तुम्ही, म्हणजे म्हणजे निवडून मारताय ना तुम्ही. आता हा हिंदू यालाच मारायचं, तो जाड असो बारीक असो हाच आहे ना. म्हणजे Pakistan ची जी भूमिका आहे ती ते सरळ तशीच वागतोय. मग आपण काय करतो, आपण मुळा भूमिका घेतो, हे गेले का जाऊ दे, माझं कोणी नाही, ही भूमिका झालेली आहे.
1990ला काश्मीर पंडितांची एवढी हत्या झाल्या, त्याच्यानंतर पण अजून
त्याच्यानंतर काय झालं भूमिका, काय नाही, तेच झालं ना. मग त्यांचं फावलं गेलं ना, फावतंय त्यांचं, प्रत्येक वेळा फावतंय.
जातपात काही बघितलं नाही, फक्त हिंदू आहे त्यांना
मारलंय, म्हणजे त्यांचं फावलं जात आहे. हा फावलं जातंय त्यांचं.
मारले ना, कपडे काढून मारले काही हिंदू, मग हिंदू त्यांना मारायचे होते तर अशा परिस्थितीने मारले, 27 लोक मारले, तर त्या हजारो लोकांचा बदला घ्यायला पाहिजे सरकारने.
आता बघा 1947 पासून तेच आहे, त्याच्या अगोदरपासून सेम चालू आहे. हिंदू लोक आहेत त्यांना बोलतात ना एकदम चांगल्या मनातल्या मारा, पण आता सहन होत नाही. आता त्यांना ऑपॉर्च्युनिटी भेटते, आम्हाला पण भेटलं पाहिजे. आम्ही प्रत्येक हे सनातनी जितके पण आहे आम्हाला पण एक ऑपॉर्च्युनिटी द्या. कसं काय करायचं आहे ते आम्ही आमचं बघून घेऊया. तुम्ही असं पण माझी बहीण, माझी आई, सर्वांचा बलात्कार होणार आहे, मारणार आहे, असं पण होणार आहे. त्याच्या अगोदर आम्ही रिॲक्ट करणार आणि त्यांना दाखवून देणार की आम्ही कोण आहे.
आम्हाला पण करू शकतो, पण असं होतं टाळा.
आमचा तुम्ही DNA बघितलं ना, आम्ही तेच बोलतो, आम्ही क्षत्रिय कुलचे आहे. मी साऊथ इंडियन शेट्टी आहे, आम्ही क्षत्रिय आहेत. आम्ही छत्रपती शिवाजी महाराज भोसले परिवारचं जे DNA असतं ना, आम्ही ते कुल आहेत. तुम्ही आम्हाला मौका द्या ना यार. तुम्ही आमची आई बहीण तिकडे मरते आणि ते रडते, अरे विधवा होते, काय चालू आहे. आम्हाला एक मौका द्या. आम्ही साफ नाही केलं ना, भवानी आईची शपथ आहे, आम्ही बहीणच्या दुसऱ्या दिवशी ना जीव देणार आमचा. आम्हाला एक ऑपॉर्च्युनिटी आम्हाला पण पाहिजे.
मैडम, हम सरकार से यही कोशिश करेंगे कि हमारा देश कम से कम जब तक हिंदू राष्ट्र घोषित नहीं होता है तब तक ये सब
होते रहेगा, चालू रहेगा।
हिंदू राष्ट्र चाहिए। सरकार से हम बार बार यही विनती करते हैं कि हमको हिंदू राष्ट्र
केंद्र सरकारने कडक भूमिका घेतली पाहिजे आणि राज्य सरकारने प्रत्येकाला
बांग्लादेश से तभी हुआ, तभी भी अगर सरकार ने कदम उठा दिया होता तो ये चीज नहीं आता था। अभी बंगाल में हुआ तभी सरकार कुछ कर नहीं रही है। तो अभी हम यही सोच रहे हैं कि कम से कम अभी तो हिंदू राष्ट्र के लिए आवाज उठाए और चारों बाजू से आवाज उठ भी रही है, जो आ रही है पार हो जाए एक बार, तो हम लोग हिंदू राष्ट्र के लिए ही कोशिश करना चाहते हैं और सरकार से यही आग्रह करेंगे कि जल्दी से जल्दी हिंदू राष्ट्र बनाने का कोशिश करें।
बांगलादेशात हिंदू सुरक्षित आहेत का?
Pakistan हिंदू सुरक्षित आहेत का? मग हिंदुस्थानात का मुस्लिम सुरक्षित आहेत? हा मेन प्रश्न आहे. त्यामुळे काय माहिती आहे, जे काय होतं ना ते चुकीचं आहे. काय माहिती लोकांना असे बॅडल होतात तर ते 370 कलम हटवून ज्या प्रॉब्लेम झाले आहे, त्यामुळे हिंदुस्थानमध्ये हिंदुस्थानच
तुम्ही त्यांना नाव विचारून गोळी घातली ना, तर तुम्ही पण नाव विचारून खरेदी करा. तुम्ही त्यांना जमिनी देऊ नका.
जसे ते एकवटतात, आज डोंबिवलीकर एकवटले आहेत, पूर्ण देश एकवटलेला आहे आणि पुन्हा एकदा आपण हिंदू म्हणून एकत्र येणं खूप गरजेचं आहे या परिस्थितीत.
मला सरकारला एकच मागणी आहे, जसा 7 ऑक्टोबर 2023ला इस्रायलने जगाच्या नकाशामधनं पॅलेस्टाईनला हटवलेला, तसंच Pakistan म्हणून हा देश नकाशातनं हटवून टाका, जगाच्या नकाशातनं त्याला हटवून टाका.
जय श्रीराम.
हटवलंच पाहिजे आपल्याला. आता मुस्लिम म्हणजे काय, इंडियाचा मुस्लिम असू दे, कुठलाही मुस्लिम असू दे, तर एकत्र चांगलं असेल तर वेगळ्या गोष्टी येते. पण आता पण इथे डोंबिवलीला पण राहायला आलेत. पहिला एक पण नाही दिसत होतं इकडे, आता राहायला आलेत इकडे. पण पहिला होतच नाही इथे, एक मस्जिद काहीतरी होतं पण कोण लोक नाही होते तिकडे, पण आता वाढायला लागले तिकडे जास्त.
तर मुस्लिमच्या पुढच्या पिढीला पण बदल घडला पाहिजे की हे असं आपण करायचं नाही. त्यांची प्लॅनिंग वर्षानुवर्ष चालत असते, म्हणून आपणही वर्षानुवर्ष असं प्लॅनिंग करायला पाहिजे की ह्या लोकांना कसं असेल.
एक पण मुस्लिम नको. आता बऱ्याच ठिकाणी मुस्लिम आपल्या राहायला आलेले आहेत. ते मुस्लिम, हो, मुस्लिम खूप वाढले डोंबिवलीमध्ये.
पण मग कसा बहिष्कार टाकणार? मग स्टेजवर सुद्धा
ह्यांना आता न्याय मिळायला पाहिजे. आमचं म्हणणं हेच आहे, ह्यांच्या परिवाराला न्याय मिळायला पाहिजे. आता हे घडलं, आता नको घडायला ते.
न्याय कोण देणार, सरकार की समाज?
समाज, आपली हिंदू समाज. सरकार तर काय करणार की नाही करणार ते माहित नाही, पण आपण एक व्हायला पाहिजे.
कायदा केला पाहिजे आणि सगळ्या लोकांनी
सरकार काय करेल का नाही करेल ते माहित नाहीये.
मुस्लिम नकोच,
पण आपण हिंदू एक होऊन त्यांना हे करायला पाहिजे.
पण आता ते तुम्ही जे आपल्या हिंदूमध्ये जाट भैया हे सगळं नको पाहिजे. आपलं फक्त हिंदू आहे आणि हिंदू सारखंच वागायचं आहे.
पब्लिकनी सगळ्यांनी सोबत हिंदू धर्म सोबत घेऊनच आता ऍक्शन घ्यायला पाहिजे. सरकारच्या भरोशावर राहून काही फायदा नाहीये, कारण हे विनाकारण बिचारा निष्पाप लोकांचा जीव गेला आहे. त्यामुळे खूप आता पब्लिक खूप चिडलेली आहे आणि इथे पण मुसलमानची संख्या वाढत चाललेली आहे. ऑलरेडी डोंबिवलीत खूप लोकसंख्या आहे, अजून आता भर नकोय मुसलमानची, प्लीज.
डोंबिवलीकरांची ही
गोखले मार्गाला इथून सरळ महात्मा गांधी सरळ मग त्या पुलावरून खालून टंडन रोड.
वर ज्या वेळेला हा दहशतवादी हल्ला झालेला आहे त्याच्यातनं 28 लोकांचा मृत्यू झालेला आहे. त्याच्यानंतर कठोर पावलं ही भारत सरकारकडनं, मोदी सरकारकडनं उचलण्यात आलेली आहेत, ज्याच्यामधला सगळ्यात पहिला निर्णय सिंधू पाणी करार हा थांबवण्यात आलेला आहे. परराष्ट्र विभागाकडनं ही आता घोषणा करण्यात आलेली आहे. अटारी बॉर्डर बंद करण्यात येणार आहे.
पाकिस्तानी नागरिकांचा व्हिसा रद्द करण्यात येणार आहे. Pakistan नागरिकांना भारतात आता प्रवेश बंदी करण्यात आलेली आहे. Pakistan हाय कमिशनच्या 5 अधिकाऱ्यांना हटवण्यात आलेलं आहे आणि 48 तासात पाकिस्तानी लोकांनी भारतातून निघून जावं असं सुद्धा. प्रतिक्रिया द्या, काय वाटतंय भारत सरकारचा निर्णय, आपल्या सरकारचा निर्णय कसा वाटतोय?
भारत सरकारचा निर्णय खूपच चांगला आहे. पाकिस्तानवरती आपल्याला आक्रमण केलं पाहिजे, रावळपिंडीला आपल्याला जबाब दिला पाहिजे. त्याशिवाय हे आतंकवादी सुधारणार नाही. आपल्याला ठोस कदम घेतलाच पाहिजे आणि हा जो निर्णय घेतला आहे आता भारत सरकारने, हा खूप चांगला आहे.
सराहनीय निर्णय एकदम.
मोदी सरकारच्या निर्णयावर खुश आहात? निर्णयावर खुश आहात? तुम्हाला पुन्हा एकदा सांगितलेलं आहे की व्हिसा आता देण्यात येणार नाही. 48 तासात जे जे पाकिस्तानी आहेत त्या लोकांनी भारतातून निघून जावं असं सांगण्यात आलेलं आहे. अटारी बॉर्डर बंद करण्यात येणार आहे. सिंधू पाणी करार सुद्धा थांबवण्यात आलेला आहे.
अतिशय चांगला निर्णय घेतलेला आहे, पण सगळ्यांचं अशी अपेक्षा आहे की एवढ्या वेळेस न थांबता खूप कठोर, अजून कठोर मिलिटरी ऍक्शन घेतली पाहिजे.
सरकारच्या निर्णयावर खुश आहात?
सरकारच्या निर्णयावरती तर खुश आहे. सरकारला थोडा तरी वेळ दिला पाहिजे. हा जो निर्णय आहे तो थोडा घेतलेला आहे, याच्यापेक्षा कठोर निर्णय झाला पाहिजे. आणि
हमारा खून तो इतना खौल रहा है कि जैसे हमें अगर एक अपॉर्चुनिटी अभी मौका मिलेगा, हम लोग तो अभी पूरे के पूरे ना यहाँ पर घुसने के लिए तैयार है। हम हमारे प्राणों की बोलते ना आहुति भी देने तैयार है मातृभूमि के लिए। हमारा इतिहास देखोगे, हमने एक भूमि के लिए हमारा परिवार खोया है। हमारी अभी आप बांग्लादेश देखो, बंगाल देखो, हमारी कितनी माँ बहनों का बलात्कार हुआ है। कौन जिम्मेदार है इसका? खाली हमें खाली सिंपैथी दिया जाता है कि अरे तुम तो बहुत सहिष्णु हो, हिंदू हो, सनातनी धर्मी हो, तुम्हारा बोलते ना चेन डीएनए एंसेस्टर ऐसा है कि तुम लोग बहुत शांति वाला फैमिली से आते हो, तुम लोग को ऐसा शोभा नहीं देता है। और उन लोगों का कोई कल्चर नहीं है, खाली रूल हमला हमारे लिए है, उनके लिए कोई रूल नहीं है। उन लोग पूरा बॉक्सिंग रिंग का पूरा रूल तोड़ देते हैं और रूल हम लोग फॉलो करते हैं। ये हम तो खाली एक ही बोलेंगे, हमें ये रूल नहीं मानना है। जैसा उनको फ्रीडम दिया गया, फ्रीडम उनके लिए उनको लगता है जस्टिफाइड है। Even we want that those rights to us to justify our self. हमें भी हथियार उठाने का मौका दे दो, हम भी दिखा देंगे। हमें 15 मिनट का जो धमकी देता है ना, हम भी दिखा देंगे सनातनी में कि 15 मिनट भी नहीं चाहिए हम लोगों को। हाँ, हम लोग मिटा देंगे। हम लोग को पता है हम लोग को भी पता है हमारी कैपेसिटी क्या है करके। खाली तुम हमको 15 मिनट ये सब बोलते ना, बहुत बचकानी बात है, बहुत अभी शर्म भी आता है और डर भी लगता है। अरे बच्चे लोग बोलते अरे 15 मिनट का मतलब हमारा मारना का है, ऐसा कुछ नहीं होने वाला है। तो उन्हें अभी हमें हमारे बच्चों को दिखा देना पड़ेगा। अरे बाप रे, तो ये लोग हमको गाली देंगे, जो हमारे बच्चे लोग हैं हमको बोले अरे तुम लोग क्या थे करके।
अभी जो बुजुर्ग लोग हैं ना, अब जो उन लोगों ने एक्शन नहीं लिया, ये बुजुर्ग लोगों ने एक्शन नहीं लिया, हम लोग झेल रहे हैं. हम लोग आज एक्शन नहीं लेंगे तो ये लोग झेलेंगे, ये लोग हमको गाली देंगे. तो कौन एक ये लड़ाई एक दिन थमना बनता है. 1947 में डिक्लेयर हो गया था, this nation has been divided as per the religion, so they have got their nation and this is our nation, this is our motherland, और we are Hindu, we are Sanatan, this is our land, so we will fight till the end of our life to get this land. अगर तुम मुझसे लड़ने की बात करेंगे ना तो हम लोग लड़के मरेगा, लेकिन ऐसा नहीं कि तुम लोग आएगा, कोई मस्जिद से आवाज देगा. अभी बांग्लादेश में देखा, बोला अरे एरिया खाली कर दो, तो बेचारे हमारे हिंदू भाई लोग भाग रहे हैं, वो लोग आए, वो लोग बलात्कार कर रहे हैं, मेरे माँ बहन का बलात्कार कर रहे हैं. ये कब तक चलेगा? बलात्कार होना है ना. देखो, एक ही इफेक्ट, कोरोना कोविड आया ना, मरने वाले मर गए, एक ही परसेंट मरता है. कितना भी बड़ा दंगा देखो, कितना भी ना, it will below 1% people are going to die, other than 1% people will survive, and those who will survive, those who are fighter, and जो कायर है ना वो मरेगा साला. इसके लिए हमको बताना है, हमारा जो डीएनए है, we are fighters. हम लोग सनातनी लोग है ना, फाइटर्स है हमारा. आप छत्रपति शिवाजी महाराज देख लो, राणा प्रताप देख लीजिए, ये सब क्या एंसिस्टर्स है हमारा, हमको क्या बना के रख दिया इधर पे. हम लोग को ऐसा डर के बोलता रहे, नहीं नहीं वो मुसलमान है मारेगा. अरे क्या मारेगा, एक बार बता दो ना भाई, तुम भी दो हाथ है ना दोनों को, और एक ही जिगर है. जिगर हम बोलते ना मार्केट में नहीं मिलता है. माँ बाप जितना माँ बच्चे को छुपा के रखेगी ना उतना कायर बनेगा, जितना छोड़ देगा ना उससे ज्यादा छोड़ दे, जो भी होगा. ऐसा भी मरना ही है, जब हमने देख ही लिया है यार, 1970 77 ईयर्स में हमने देख लिया, ऐसे भी मरना है हमको, तो कब तक? एक बार तो एक्शन होगा और होना ही चाहिए. ये लैंड हमारा है, हमको दिया गया है, 1947 में लिखित तौर पे दिया गया है, तुमको जाति के आधार पे हमने बांट के दिया, हो गया खत्म. फिर भी तुम रहते हो रेफ्यूजी है, और आज हम पे तुम डिमांड करते हो, आज तुम हम पे लव जिहाद करते हो, तुम हमारे पे थूक जिहाद करते हो, तुम हमारे पे कितना जिहाद करोगे? तुम्हारा वक्फ बोर्ड चलता है, क्या क्या चलता है, कितना सहन करेगा? एक लिमिट होता है ना. आप कितने भी कायर आदमी को भी एक बार धक्का मारोगे, दो बार, तीसरी बार, चौथी बार तो रिएक्ट करेगा, तो वैसा है. और हम लोग तो वो है भी नहीं, हम लोग तो कायर का हमारा पुश्ते पुश्ते ऐसा कि हम लोग कायर ही नहीं है, लेकिन हमको ऐसा बना दिया सेक्युलरिज्म, तुम बहुत अच्छे लोग हैं, तुम्हारा सहनशील है, तुम्हारा सनातन धर्म है, तुम लोग जप करने वाले लोग हैं, तुम लोग भगवा वस्त्रधारी है, ये सब झूठा कहानी है. अभी शस्त्र और शास्त्र ये जैसा हमारा.